नमस्कार. इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात 13वे प्रकरण कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य यामधील कोणते भाग वगळलेले आहेत ते पाहूया. सुरुवातीचा भाग थोडे आठवा, त्याचे स्वयंअध्ययन करायचे असून हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर करून पहा या भागाचे स्वयंअध्ययन करायचे असून हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. याच पानावरील तळाचा भाग सांगा पाहू या भागाचे स्वयंअध्ययन करायचे असून हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 139 सुरुवातीचा भाग परिचय शास्त्रज्ञाचा हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. त्याखालील विज्ञान कुपी यामध्ये दिलेली माहिती ही अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 140 वरील इतिहासात डोकावताना हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 141 वरील सुरुवातीची कृती करून पहा हा प्रयोग विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायचा आहे. पान नंबर 144 वरील करून पहा हा जो प्रयोग आहे या प्रयोगाची प्रयोगशाळेत चर्चा घडवून आणायची आहे. पान नंबर 144 आणि पान नंबर 145 वरील कार्बन डायऑक्साईड वायू तयार करणे या प्रयोगाची चर्चा ही प्रयोगशाळेमध्ये घडवून आणायची आहे. हा सर्व भाग प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थ्यांना दाखवायचा आहे किंवा चर्चा करायची आहे. तसेच या पानावरील शेवटचा भाग जरा डोके चालवा हा स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 148 वरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हा उपक्रम शैक्षणिक वर्ष 2020-21 साठी वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेवटचा भाग माहिती मिळवा हा उपक्रमसुद्धा शैक्षणिक वर्ष 2020-21 साठी वगळण्यात आलेला आहे. अशा रीतीने कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य या प्रकरणातील वगळलेल्या भागाची माहिती आपण घेतली आहे. धन्यवाद.